68व्या धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये PB ग्रुपच्या लेझीम सरावास सुरुवात करण्यात आली.
शुक्रवारी प्रबुद्ध भारत चौक, मिलिंदनगर, बुधवारपेठ, सोलापूर इथं प्रबुद्ध भारत तरुण मंडळाचे प्रमुख मार्गदर्शक आनंद चंदनशिवे यांच्या मार्गदर्शनाखाली 68व्या धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये प्रबुद्ध भारत तरुण मंडळ लेझिम सराव ताफ्यास सुरुवात झाली. यावेळी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस प्रबुद्ध भारत तरुण मंडळाचे ज्येष्ठ सल्लागार गौतम इंगळे, SK फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष रविकांत कोळेकर यांच्या वतीनं पुष्पहार अर्पण करण्यात आला. यानंतर सामुदायिक बुद्धवंदना घेऊन लेझिम सराव ताफ्यास सुरुवात करण्यात आली. या लेझिम सराव ताफ्यावेळी प्रबुद्ध भारत तरुण मंडळाचे प्रमुख मार्गदर्शक आनंद चंदनशिवे, माजी नगरसेवक गणेश पुजारी, गौतम इंगळे, प्रबुद्ध भारत तरुण मंडळाचे प्रमुख गौतम चंदनशिवे, SK फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष रविकांत कोळेकर, सामाजिक कार्यकर्ते श्रीमंत जाधव, ॲडव्होकेट विशाल मस्के, PB ग्रुपचे अध्यक्ष आदित्य चंदनशिवे, धम्मपाल मैंदर्गीकर, उमर शेख, प्रतीक चंदनशिवे, भीमा इंगळे, अजय इंगळे, बालराजे जाधव, बाबा गायकवाड, रंगा वाघमारे, धोंडीबा कापुरे, धीरज वाघमोडे, जितू मोरे, जॉकी भडकवाड, सुमित चंदनशिवे, प्रथमेश सुरवसे, सिद्धार्थ तळभंडारे, अक्षय मस्के, आशिष पात्रे, सौरभ नारायणकर, भीमा शिंगे, अमोल कुंदूर, गौतम शिंदे, जयराज सांगे, समाधान सकट, रोहन तळभंडारे आणि प्रबुद्ध भारत तरुण मंडळाचे हजारो कार्यकर्ते उपस्थित होते.